मित्रांनो मित्रांनो ई पीक पाहणी दोन हजार पंचवीसच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पीक पाहणीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये आपली ई पीक पाहणी करण्यासाठी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुदत देण्यात आलेली होती. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंचवीस चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता येणार होती. परंतु राज्यामध्ये सध्या सुरू असलेला पाऊस, गेल्या काही दिवसापासून पडणारा पाऊस, अतिवृष्टी, पूर परिस्थिती या सर्वांच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता आलेली नव्हती. याचबरोबर ई पीक पाहणीचं ऍप्लिकेशन हे कमीत कमी पंधरा ते वीस दिवस चालतच नव्हतं, त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता आली नव्हती. आणि एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांची संख्या पाहता ई पीक पाहणी करण्यापासून मोठ्या प्रमाणात शेतकरी वंचित आहेत. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये ई पीक पाहणीशिवाय शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या योजना, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई किंवा शेतकऱ्यांना इतर जे काही बाबी आहेत त्याचा लाभ दिला जाणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी अतिशय महत्वाची आणि हीच ई पीक पाहणी शेतकऱ्यांची न झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. या पार्श्वभूमीवरती आता एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्थात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना आता एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या खरीपाच्या पिकाची ई पीक पाहणी करता येणार आहे. मित्रांनो, याच्यानंतर पुन्हा जी काही सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी असेल ती ई पीक पाहणी सुरू होणार आहे. आता ते ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जाणार नाही त्याची ई पीक पाहणी पुन्हा सहाय्यकाच्या माध्यमातून केली जाणार आहे. सहाय्यकांना प्रति प्लॉट दहा रुपये अशा प्रकारे आता नवीन अनुदान देण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी प्रति प्लॉट पाच रुपयाचं जे ई पीक पाहणी सहाय्यकाला दिलं जाणार अनुदान होतं ते आता दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामापासून प्रति प्लॉट दहा रुपये दिलं जाणार आहे आणि अशा प्रकारे पुन्हा सहाय्यकाच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली जाणार आहे. परंतु सहाय्यकाच्या ई पीक पाहणीची वाट न पाहता सध्या ऍप्लिकेशन सुरू आहे. या उर्वरित असलेल्या कालावधीमध्ये आपली ई पीक पाहणी करून घ्या. मित्रांनो, ई पीक पाहणीच्या माध्यमातून लागलेल्या पिकाच्या नोंदी, तुम्हाला वन्य प्राण्यापासून आलेलं झालेलं नुकसान असेल, तुम्हाला पीक विमा मिळवण्यासाठी असेल, तुमच्या भावांतर योजना, हमी भावानं जर काही शेतमाल विकायचा असेल तरी सुद्धा तुमच्या सातबाऱ्याला तुमच्या पिकाची नोंद असणं गरजेचं आहे. आता तुमची ई पीक पाहणी झालेली असणं गरजेचं आहे. कापसाचा हमी भाव असेल, सोयाबीनचा हमी भाव असेल किंवा इतर काही पिकांचे हमी भाव असतील, या सर्व हमी भावाच्या नोंदणीसाठी सुद्धा ई पीक पाहणी अतिशय महत्वाची आहे. याचबरोबर एखादी जर समजा भावांतर योजना राबवली गेली, कारण आता सोयाबीनचं खूप यावर्षी अवघड असं चित्र आहे, तर तशी भावांतर योजनाचा लाभ घेण्यासाठी सुद्धा तुमची ई पीक पाहणी झालेली असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्वाचा असलेला हा प्रकल्प आणि याला आता अखेर मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना आता एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली ई पीक पाहणी करता येणार आहे. लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी करून घ्या, स्वतःला आणि शासनाला सहकार्य करा, जेणेकरून आपलंही नुकसान होणार नाही आणि शासनाला याचा डाटा उपलब्ध होईल. धन्यवाद.